Gondia शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या एका गोडाऊनमधून गेल्या काही दिवसांपासून अज्ञात चोरट्यांनी कूलरचे 18 इंचीचे 24 नग मोटार किंमत 36,000 रुपये आणि 1 इंचीची 16 नग मोटार किंमत 16,000 रुपये असा एकूण 52,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्यामुळे Gondia शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी 2 संशयित यांना अटक करून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता कूलरचे 18 इंचीचे 10 नग मोटार किंमत 15,000 रुपये आणि 1 इंचीची 15 नग मोटार किंमत 15,000 रुपये असा एकूण 30,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. यावेळी दोन्ही आरोपींना पोलीस कोठडीत नियुक्त करण्यात आले आहे. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.